चिमूर तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जुनी भिसी गावातील शेततळ्यात एका एकवीस वर्षीय युवकाचा पोहताना बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आयुष बावणे असे मृत तरुणाचे नाव आहे. पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आयुषच्या मृत्यूची बातमी कळताच गावात शोककळा पसरली आहे. नागरिकांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. प्राप्त माहितीनुसार आयुष हा नेहमीप्रमाणे सकाळी शारीरिक व्यायाम करून मित्रांसोबत पोहण्यासाठी गेला होता. पाण्याचा अंदाज न आल्याने आयुषचे दोन मित्र खोल पाण्यात बुडत होते. आयुषने प्रसंगावधान राखून त्या दोघांना सुखरूप बाहेर काढले. मात्र या धावपळीत त्यांची दमछाक झाली आणि तो स्वतः खोल पाण्यात बुडाला. यात आयुषचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतदेह शवविच्छेदनासाठी चिमूर येथे पाठवण्यात आला असून भिसी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. घटनेचा पुढील तपास भिसी पोलीस करीत आहेत. आयुषच्या या शौर्याने मित्र वाचले, पण तो स्वतः काळाच्या पडद्याआड गेला. दिवाळी सणासुदीच्या दिवसात घडलेल्या या घटनेमुळे बावणे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.